जात असे. आणि मग फीचे पैसे थकल्यानंतर खापर्डे गुरुजींनी ज्या वेळेला फीचे पैसे मागितले त्यावेळेला फीचे पैसे देण्यासाठी पैसे नाहीत, ते घरी गेले. आजीला आईला पैसे मागितले तेही मिळाले नाहीत. दुसऱ्या दिवशी खापर्डे गुरुजींना ते म्हणाले की माझ्या घरी पैसे नाहीत, माझ्याजवळ पैसे नाहीत. तर गुरुजींनी सांगितलं की एक तर पैसे तर भर, नाही तर शाळेतून बाहेर तरी पड. आणि मग ते वर्गातून बाहेर पडले आणि सातवीच्या वर्गामध्ये त्यांची शाळा संपून गेली. म्हणजे एक गोष्ट अशी आहे की बाहेर पडताना त्यांनी प्रतिज्ञा घेतली की मला जरी सातवीच्या वर्गातून बाहेर पडावं लागलं असलं तरी मी शाळा काढील आणि गोरगरिबांच्या हजारो मुलांना शिकवील, अशा प्रकारचं आव्हान त्यांनी गुरुजींना दिलं आणि ते यशस्वी करून दाखवलं. सहकार महर्षी प्रतिकूल परिस्थितीतून पुढे जात राहिले. एखादा माणूस मोठा होतो त्याच्या पाठीमागे ही जिद्द आणि चिकाटी महत्वाची असते. खरं तर तुम्ही विद्यार्थी माझ्या समोर बसलेला आहात आणि तुम्हाला असं वाटेल की कशासाठी जयंती पुण्यतिथीचे कार्यक्रम साजरे करायचे, यासाठी साजरे करायचे की आपल्याला त्याच्यातून प्रेरणा मिळावी. थोर महात्मे होऊन गेले, चरित्र त्यांचे पहा जरा, आपण त्यांच्या समान व्हावे हाच सापडे बोध करा. जयंती पुण्यतिथी साजरी करण्यामध्ये हा पाठीमागे हाच उद्देश असतो की आपल्यासारख्या विद्यार्थ्यांना याच्यातून प्रेरणा मिळावी आणि शून्यातून विश्व निर्माण करण्याची ताकद आपल्या सगळ्यांच्या अंगात यावी. म्हणजे तुमचं जसं जीवन आहे, तुमची जशी परिस्थिती आहे, माझ्या लक्षात येतंय की माझ्या समोर बसणारे जे विद्यार्थी आहेत ते विद्यार्थी बऱ्यापैकी गरीब परिस्थितीतून आलेले आहेत, त्यांची शिकण्याची परिस्थिती नाही, तरीही जिद्दीनं प्रतिकूल परिस्थितीवर मात करून मला पुढे जायचं ही भावना प्रत्येकाच्या मनात आहे. आणि मग त्यावेळेला ही मार्गदर्शक अशा प्रकारची तत्व तुमच्या अंतःकरणात रुजवण्यासाठी हे महापुरुष या ठिकाणी उपयोगाला येतात. बाबासाहेब पुस्तकं नसताना शिकत गेले, पुस्तकाचं वाचन करत गेले, पण पुस्तकासाठी जवळ पैसे नाहीत आणि अशाही परिस्थितीमध्ये एवढं उत्तुंग अशा प्रकारचं यश त्यांनी मिळवलं. त्या पाठीमागं काही प्रेरणा त्यांच्याजवळ असलेले आपल्याला दिसून येतात. बाबासाहेबांना एक पुस्तक हवं होतं, त्यावेळेला त्यांनी वडिलांना मागितलं. वडिलांचीही परिस्थिती गरिबीची, वडिलांनी सगळे गाडगे मडके तपासले, कुठेही पैसे मिळाले नाही. पण आपला मुलगा पुस्तकासाठी पैसे मागतोय आणि वडील म्हणून आपण पुस्तकासाठी पैसे देऊ शकत नाही, ही खंत त्या महापुरुषाला जाणवत राहिली. आणि तो आपल्या नवीन लग्न झालेल्या मुलीच्या घरी गेला आणि त्यांनी त्या मुलीचा दागिना घेतला आणि तो दागिना गहाण टाकला आणि बाबासाहेबांसाठी पुस्तकं आणून दिली. माझा मुलगा पुस्तक नाही म्हणून शिक्षणापासून वंचित राहता उपयोगाचा नाही ही भावना बाबासाहेबांचे वडील रामजी बाबा यांच्याकडे होते आणि याच्यातून प्रेरणा घेऊन हा मुलगा पुढे घडत गेला. त्यावेळेला टाइम्स ऑफ इंडियाचा अंक दुसऱ्या दिवशी निम्या किमतीला मिळायचा. बाबासाहेबांचे वडील तो अंक आणून द्यायचे आणि बाबासाहेबांकडून वाचून घ्यायचे. म्हणून अल्पावधीतच आणि थोड्याच कालावधीत जागतिक इतिहासाची आणि जागतिक आर्थिक आणि सामाजिक परिस्थितीची जाणीव या महापुरुषाला झाली आणि असंख्य डिग्र्या त्यांनी मिळवल्या, पण समाजाच्या कामासाठी खर्च केल्या. अशा प्रकारचा इतिहास आपल्या सगळ्यांच्या साक्षीला पुढे आहे. विद्यार्थ्यांनी या प्रेरणा घेणं महत्वाचं आहे. म्हणजे एखाद्याच्या विद्या एखाद्याच्या आयुष्यात ज्या वेळेला शाळेत शिकत असताना एखाद्याला सहकार महर्षींची आठवण येईल आणि त्याच्या लक्षात असं येईल की माझ्याजवळ पैसे नाहीत, पण पैशाची जागा घेणारी जिद्द आणि चिकाटी माझ्याजवळ आहे आणि त्याच्या जोरावरती मी यशस्वी होईल. दरवेळेला पैसा उपयोगी पडतोच असं नाही, पण पैशावरती सुद्धा जिद्द आणि चिकाटी आणि माझं स्वप्न साकार करण्याची ताकद माझ्याजवळ आहे. कारण मला सहकार महर्षी माहीत आहे, मला पप्पासाहेब माहीत आहे, मला बाबासाहेब माहीत आहे, मला कर्मवीर भाऊराव माहीत आहे आणि या सगळ्यांच्या अनुकरणातून आणि या सगळ्यांच्या प्रबोधनातून मला माझं स्वतःचं विश्व पुढे चालवायचं आहे. पप्पासाहेबांचं जीवन चरित्र पाहिल्यानंतर एका संघर्षाचा इतिहास आपल्या सगळ्यांच्या डोळ्यापुढे उभा राहतो. म्हणजे मला शाळा काढायची असं सहकार महर्षींना ज्या वेळेला वाटलं त्यावेळेला ते या गोष्टीचा बारीक अभ्यास करण्यासाठी रघुनाथ माने गुरुजींना घेऊन कर्मवीर भाऊराव पाटलांच्या तिथे गेले. त्यावेळेला झाडाखाली हा महापुरुष वटवृक्षाखाली घोंगडे अंथरून त्यावरती बसला होता आणि शेजारी असणारी मुलं खडी फोडत होते आणि श्रमाचे मळे फुलवत होते. आणि मग आपल्या भेटीला माळशिरस तालुक्यातून आणि अकलूज परिसरातून शंकरराव मोहिते पाटील नावाचा एक मोठा माणूस आलेला आहे पाहिल्यानंतर कर्मवीर अण्णांनी त्यांचं स्वागत केलं आणि त्यानंतर यांनी सांगितलं की मला शाळा सुरू करायची आहे. आणि मग कर्मवीर अण्णांनी त्या ठिकाणी त्यांना प्रेरणा दिल्या आणि काही गुप्त अशा प्रकारच्या गोष्टी सांगितल्या असतील आणि त्या प्रभावानं प्रेरित होऊन अकलूज या ठिकाणी असल्या आल्यानंतर पहिल्यांदा स्वतःची जमीन जी गाढव लोळी लोळीची जागा म्हणून प्रसिद्ध होती ती अकलूज शिक्षण प्रसारक मंडळाला दिली आणि त्यानंतर त्या ठिकाणी भव्य अशा प्रकारच्या अकलूज शिक्षण प्रसारक मंडळाची स्थापना झालेली आपल्याला पाह-, पाहता येईल. या सगळ्या गोष्टी पप्पासाहेबांनी पाहिल्या होत्या, अनुभवल्या होत्या. म्हणजे कोणताही मोठा प्रकल्प करत असताना तुम्ही सगळे विद्यार्थी माझ्या समोर आहात आणि तुम्हाला एक गोष्ट मी सांगतो की आपल्या ग्रंथालयामध्ये परिसस्पर्श नावाचा सहकार महर्षींच्या जीवनावरचा एक सुंदर अशा प्रकारचा ग्रंथ आहे आणि त्या ग्रंथातलं सगळं जरी तुम्हाला वाचणं झालं नाही तरी अकलूजचा यशवंत सहकारी साखर कारखाना उभारताना सहकार महर्षींना आलेल्या अडचणी एवढा जरी भाग वाचला तरी तुमच्या लक्षात येईल की आपल्या प्रत्येकाच्या आयुष्यात अडचणी असतात, पण ज्या वेळेला त्या अडचणीच्या पायावरती आणि अडचणीच्या डोक्यावरती पाय देऊन खंबीरपणे आपण पुढे जातो त्यावेळेला जीवनाच्या तत्वांमध्ये आपण यशस्वी होतो आणि यश आपल्या सगळ्यांच्या पाठीमागं धावत येतं. मला आपल्याला सांगायचं आहे की या निमित्तानं काही बोध आपण घेतला पाहिजे. पप्पा साहेबांचे जीवन चरित्र सांगत असताना आणि आपण सगळे अनुभवत असताना मला माहित आहे की आपल्यापैकी बरे बऱ्याच जणांनी पप्पा साहेबांना पाहिलं असेल आणि त्यांच्या कार्याचा ठसा सुद्धा तुम्ही पाहिला असेल. आदरणीय सुनील दादांच्या माध्यमातून माझा पप्पा साहेबांशी परिचय झाला आणि त्यानंतर अनेक वेळेला अनेक सभा सभा समारंभामध्ये निवेदन करण्यासाठी मी त्या ठिकाणी उपस्थित राहिलो. दादांच्या बरोबर अनेक वेळेला पप्पा साहेबांची भेट घेतली आणि पप्पा साहेबांचं जीवन चरित्र त्यांच्या बोलण्यातून आपल्याला दिसून येतं. म्हणजे एक जबरदस्त व्यक्तिमत्वाचा आणि नाही हा शब्द ज्यांच्या शब्दकोशात नाही, असं आहे की पप्पा साहेबांचं ते आले, त्यांनी पाहिलं आणि त्यांनी जिंकलं असं नेपोलियनच्या बाबतीत म्हटलं जायचं, पप्पा साहेबांच्या बाबतीत तेच म्हटलं जातं. जिथं जिथं पप्पांची पावलं पडली तिथं तिथं त्या पावलांना सुवर्ण स्पर्शाचा स्पर्श झाला सुवर्णाचा, आणि त्या पावलांनी त्या ठिकाणचं नंदनवन केलेलं आपल्याला दिसून येत आहे. म्हणजे अनेक क्षेत्रामध्ये माणूस ज्या वेळेला यशस्वी होतो त्यावेळेला त्याच्या जवळ असणारी जबरदस्त अशा प्रकारची इच्छाशक्ती आपल्या लक्षात येते. म्हणजे पप्पा साहेबांचा शब्द ऐकणं ही परवलीची गोष्ट होती आणि बोलायला उभा राहिल्यानंतर संत ज्ञानेश्वर महाराजांनी म्हटल्याप्रमाणे हे हृदयीचे ते हृदयी घातले, म्हणजे पप्पा साहेबांच्या मनात जे काय आहे ते आपल्या सगळ्यांच्या मनामध्ये उमटवून जावं अशा प्रकारचं वक्तृत्व नियतीनं त्यांना बहाल केलं होतं. आणि बोलायला उभा राहिल्यानंतर स्वप्नाबरोबर सामर्थ्य आणि सामर्थ्याबरोबर समोरच्या माणसाला प्रेरित करून योग्य अशा कार्याला लावण्याची जिद्द आणि चिकाटी पप्पा साहेबांच्या जवळ असलेली आपल्याला दिसून येते. म्हणजे या माणसानं अपयश या माणसाच्या जवळ कधी फिरकलंच नाही. याचं कारण असं की जबरदस्त जिद्द आणि चिकाटीच्या जोरावरती आणि बळावरती हा महापुरुष पुढे जात राहिला. सहकार महर्षींचा आशीर्वाद आणि प्रेम असलं तरी सहकार महर्षींपासून यांनी बऱ्याच गोष्टी शिकल्या. ज्या वेळेला सदाशिवनगरचा साखर कारखाना विकत घ्यायची वेळ आली त्यावेळेला तीन दिवसाची मुदत दिली होती आणि तीन दिवसाच्या मुदतीमध्ये जवळजवळ अठ्ठावन्न एकोणसाठ लाख रुपये गोळा करायचे होते. त्यावेळेला सहकार महर्षींनी स्वतःची जमीन गहाण टाकलेली आपल्याला दिसून येते. अकलूजचा कारखाना उभा करत असताना अक्कासाहेबांचे सगळे दागिने गहाण टाकले आणि त्या पैशाचा उपयोग शेअर्ससाठी केला आणि त्याच्यातून कारखाना उभा राहिला. आज मोहिते पाटलांचं नंदनवन आपल्या सगळ्यांच्या डोळ्यापुढे दिसतंय, पण मोहिते पाटलांनी घेतलेले अपार कष्ट आणि श्रम ज्या वेळेला आपण पाहतो त्यावेळेला आपल्यालाही आश्चर्य वाटल्याशिवाय राहत नाही. मोहिते घराणं हे ऐतिहासिक घराणं. मला आपल्याला एक सांगू द्या की एक फेब्रुवारी सोळाशे एकोणनव्वद एकोणनव्वद ला संगमेश्वर या ठिकाणी मुकर्रब खानानं संभाजी महाराजांना पकडलं आणि संभाजी महाराजांना पकडल्यानंतर त्यावेळेला अकलूज या ठिकाणी औरंगजेबाची छावणी पडली होती आणि अकलूजच्या दिशेनं ज्या वेळेला ते आणायला निघाले त्यावेळेला एक तीन जणांनी संभाजी महाराजांना त्याच्या तावडीतून सोडवण्याचा, मुघलांच्या तावडीतून सोडवण्याचा प्रयत्न केला. त्यामध्ये एक होते जोत्याजी केसरकर आणि त्यानंतर कराडच्या परिसरातून येत असताना तळबिडीचे काही मोहिते एकत्र आले. मोहिते हे इतिहास प्रसिद्ध त्यावेळेला सरदार होते आणि ते घराणी एकत्र आले आणि ते म्हणाले की आपल्या राजाला पकडून नेलं जात आहे आणि आपण काहीही करू शकत नाही. त्यावेळेला त्या ठिकाणी मारुतीच्या मंदिराजवळ सगळे मोहिते जमा झाले आणि त्यांनी सांगितलं की संभाजीराजांना सोडवून आणेल त्याच वेळेला गावामध्ये तोंड दाखवील आणि तिथून ते निघाले. अकलूज पर्यंत पाठलाग केला, पण त्यानंतर मुकर्रब खानाचं सैन्य वाढत गेलं, औरंगजेबाचं सैन्य त्याला मिळत गेलं आणि त्यामुळं या मोहिते मंडळींना संभाजीराजांना सोडवणं शक्य झालं नाही. पण त्यानंतर त्यांनी असं ठरवलं की गावातून तर शपथ घेऊन निघालेलो आहे आणि आपलं शपथ आपण पूर्ण करू शकत नाही, तर आता गावामध्ये तोंड दाखवण्यात काही अर्थ नाही. आणि तेच या ठिकाणी नीरा नदीच्या परिसरात राहिले. अकलूजच्या मोहिते पाटील घराण्याला या पद्धतीचा इतिहास असल्याची जाणीव आहे आणि त्यामुळं अकलूजमध्ये हंबीरराव मोहित्यांचा पुतळा सुद्धा आपल्या सगळ्यांना अतिशय डौलानं उभा असलेला दिसून येतोय. माझ्या समोर काही इतिहासाचे विद्यार्थी असतील तर मला आपल्याला विनंती करायची आहे की या सगळ्या सामाजिक घटना आपण अभ्यासायला हवंय. आता सकाळी सरांशी बोलत असताना सरांनी खंत व्यक्त केली की मुलं तासाला पूर्ण काळ उपस्थित राहत नाहीत आणि सगळीकडेच अशा प्रकारची परिस्थिती झाली आहे. पण मला आपल्याला सांगू द्या की कुणाच्या तरी पायाजवळ बसल्याशिवाय आपल्याला अभ्यासाची संता घेता येत नाही. मी स्वतः करेल म्हटलं तर शक्य होणार नाही. वर्गामध्ये प्राध्यापक ज्या वेळेला शिकवायला लागतात त्यावेळेला ती त्यांची साधना आणि त्यांचा अभ्यासाची परिपूर्ती असते आणि ते सर्व ज्ञान आपल्या समोर आपल्याला देत असतात आणि तुमच्या हृदयामध्ये भरण्याचा ते प्रयत्न करत असतात. म्हणून गुरु असायला हवाय. गुरुशिवाय ज्ञान मिळत नाही आणि गुरुशिवाय प्रगतीही होत नाही. आणि म्हणून आपण जरी मोजके माझ्या समोर असला तरी मला आपल्याला विनंती करायची आहे की शाळेचे तास कधी बुडवू नका, वर्गामध्ये पूर्ण वेळ उपस्थित राहा, कारण तुम्हाला काही काळ शाळेमध्ये राहून पुन्हा बाहेर पडायचं नाही, तुम्हाला स्वतःचं शिल्प घडवायचं आहे. तूच आहेस तुझ्या जीवनाचा शिल्पकार असं म्हटलं जातं. हे शिल्प तुम्हाला अभ्यासाच्या मदतीनं घडवायचं आहे. म्हणजे तुम्ही ग्राउंडवर असाल, वर्गामध्ये असाल, जिथं असाल तिथं तुम्ही यशस्वी व्हा. नरेंद्र जाधवांनी माझा बाप या संदर्भातल्या पुस्तकात एक आठवण लिहून ठेवली की त्यांचे वडील त्यांना म्हणायचे की मुला मला अभ्यासातलं पुस्तकातलं फारसं काही कळत नाही, पण एक गोष्ट तुला सांगतो की जिथं जाशील तिथं तू टॉपला असलं पाहिजे. तू महत्वाचं म्हणजे टॉपला, म्हणजे टॉप म्हणायचे ते की टॉप त्यांना म्हणता येत नव्हतं, टॉपला असलं पाहिजे. आणि मग मुलाने ठरवलं की कुठलं का असेना, राज्यशास्त्र असेल, अर्थशास्त्र असेल, मी त्यामध्ये टॉपला जाणार आणि जागतिक कीर्तीचा अर्थतज्ञ त्यांच्या माध्यमातून घडत गेल्याची गोष्ट आपल्या सगळ्याला माहीत आहे. म्हणजे आपले आई वडील रात्रंदिवस शेतामध्ये कष्ट करत असतात, त्यांना अभ्यासातलं कळत असेल किंवा नसेल, पण ही जबाबदारी तुमच्यावरती आहे आणि घरादाराचा उद्धार करण्याची जबाबदारी ज्या वेळेला तुम्ही पेलून अभ्यासासाठी पुढे याल त्यावेळेला पप्पा साहेबांसारख्या व्यक्तिमत्वाच्या प्रेरणा आपल्या सगळ्यांना बुलंद करत जातील आणि आपल्याला यशस्वी करत जातील. आणि त्यासाठी या सगळ्या गोष्टीची आवश्यकता आहे. म्हणजे अभ्यासासाठी तुम्हाला तासन तास बसला बसता आलं पाहिजे. तुम्ही जर ग्राउंडवर असाल तर तुम्हाला त्या पद्धतीनं खेळता आलं पाहिजे. म्हणजे ज्या वेळेला अभ्यासामध्ये आपण नापास होतो त्यावेळेला सचिन तेंडुलकरचं उदाहरण देतो आणि सांगतो की सचिनही दहावीला नापास झाला होता, त्याचे दोन विषय गेले होते, माझा एकच विषय गेलाय, त्यामुळे माझं तसं सचिनपेक्षा माझी प्रगती बरी आहे म्हणायला काही हरकत नाही. पण सचिनची तुलना करत असताना तुम्ही पुस्तकाशी तुलना करू नका, ग्राउंडवरती तुलना करा आणि अभिमानाने एक दिवस सांगा की सचिननं दीडशे धावा काढल्या, मी दोनशे धावा काढल्या आणि त्यामुळे सचिनचं स्वप्न मी साकार केलेलं आहे. जरी अभ्यासामध्ये पाठीमागं असलो तरी तुम्ही ज्या क्षेत्रामध्ये जाल त्या क्षेत्रामध्ये ज्या वेळेला यशस्वी व्हाल त्यावेळेला तुमचं आयुष्य असं उजळून निघेल. म्हणजे मला विद्यार्थी या पद्धतीचे असायला हवे. सहकार महर्षी म्हणायचे की माझा विद्यार्थी या पद्धतीचा असला पाहिजे. कर्मवीर भाऊराव पाटील म्हणायचे की माझा विद्यार्थी बंडखोर असला पाहिजे. माझ्या दाढीत जेवढे केस असतील त्याच्या शतपटीनं मी विद्यार्थी निर्माण करील आणि समाज शोषण करणाऱ्याच्या छाताडावर थैथै नाचायला लागेल. ही या महापुरुषाची घोषणा होती आणि ही घोषणा त्यांनी यशस्वी करून दाखवल्याचा इतिहास आपल्या सगळ्याला माहित आहे. जीवात जीवमान असे तो जनसेवा करेल. जनसेवेचं हे ब्रीद धारण करणाऱ्या पप्पा साहेबांनी वयाच्या सतराव्या वर्षी संघटना बांधावी आणि संपूर्ण देशभरामध्ये एक आदर्श निर्माण करावा, ही सगळी गोष्ट कल्प आश्चर्य वाटण्यासारखे. म्हणजे एखादं व्यक्तिमत्व कसं असावं आणि किती आश्चर्यचकित असावं पप्पा साहेबांच्या जीवनाकडे पाहिल्यानंतर आपल्या लक्षात येतं की वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये त्यांनी ठसा उठवला. सहकार सदाशिवनगरचा शंकर सहकारी साखर कारखाना त्यांनी सामर्थ्यपूर्वक चालवला. सोलापूर जिल्हा परिषदेचे अध्यक्ष असताना आम्ही त्यावेळेला एक योजना राबवायचो, विद्यार्थी प्रवेश दिन म्हणून पप्पा साहेबांचा वाढदिवस सोलापूर जिल्ह्यामध्ये मोठ्या हिमतीनं आणि मोठ्या अभिमानानं साजरा करायचो आणि लाखो विद्यार्थ्यांना या दिवशी आम्ही वर्गामध्ये दाखल करून घ्यायचो. विशेषतः पप्पा साहेबांचं कारकीर्द, किल्लारीचा भूकंप झाला होता त्यावेळेला किल्लारीमध्ये जे भूकंपग्रस्तांसाठी पप्पा साहेबांनी काम केलं ते काम सुवर्ण अक्षरानं लिहून ठेवण्यासारखं आहे. म्हणजे कुठलीही गोष्ट असू द्या, राजकीय असेल अगर सामाजिक असेल, माझं सामाजिक काम आहे, थोड्या वर थोड्या काळापुरता मी राज्यकर्ता आहे असे पप्पासाहेब नेहमी म्हणत, पण त्यांच्या राज्यकर्त्याला मानवतेची किनार असल्याची गोष्ट आपल्या आपल्या लक्षात येते. आणि म्हणून पप्पासाहेबांचं व्यक्तिमत्व त्या काळातल्या सगळ्या राजकारण्यांपेक्षा थोडंसं वेगळं या पद्धतीचं असलेलं आपल्याला जाणवतं. एक सामान्य कार्यकर्ता त्यांच्या पुढे गेला, लोक हसत जायचे आणि पप्पासाहेबांपासून निघाल्यानंतर हसत घरी यायचे. कोणतंही काम उद्या करू, परवा करू, बघू नंतर, हा ही गोष्ट त्यांच्याजवळ नव्हती. समोर कार्यकर्ता आला, त्याची अडचण समजावून घ्यायचे आणि लगेच त्या ठिकाणी फोन करायचे. या पद्धतीची गोष्ट घडलेली मला मला दिसून येते. एका एकदा मी कार्यक्रमाच्या निमित्तानं त्यांच्याजवळ गेलो आणि माझ्याकडे पाहिल्यानंतर मला म्हणले, सर बोला काय काम आहे? मग माझ्या बदलीचं काम होतं. पप्पासाहेबांना सांगितलं माझी बदली अशी अशी करायची आहे. लगेच शिक्षणाधिकाऱ्याला फोन लावला आणि चार दिवसानंतर माझं काम झालं. अशा प्रकारचा अनुभव अनेक जणांना आला असेल, पण या प्रकारच्या गोष्टी पप्पासाहेबांच्या जवळ असलेल्या आपल्याला दिसून येतात. एक आदर्श लोकनेता, एक आदर्श समाज पुरुष, एक आदर्श सहकार सहकार महर्षी म्हणून या सगळ्या गोष्टी पप्पासाहेबांच्या व्यक्तिमत्वामध्ये आहेत. आणि म्हणून विद्यार्थी मित्रांना मला सांगायचं आहे की आज जयंती साजरी करण्याचा पाठीमागचा उद्देश असा आहे की वाचन संस्कृती बंद झालेली आहे, तुम्ही मोबाईलमध्ये अडकून पडलेला आहात. तर मला या कार्यक्रमाच्या निमित्तानं अशी विनंती करायची की आम्ही भाग्यवान सर यासाठी आदरणीय कोळेकर सरांना मला सांगायला आनंद वाटतो की त्यांचंही बालपण, आमच्या बालपणी मोबाईल नव्हते आणि त्यामुळे आम्ही वाचू शकलो. नववीला विवेकानंद वाचले, दहावीला शिवाजी महाराज वाचले आणि हे सगळे महापुरुष जणू आपल्या देहाच्या शामियान्यात राहायला आलेले आहेत. या थाटानं आम्ही आमचं बालपण मोठ्या स्वाभिमानाने आणि उत्साहानं घालवलं. आज मोबाईलमुळे वाचन बंद झालेलं आहे. महाविद्यालयातली ग्रंथालयातली पुस्तकं विद्यार्थ्यांची वाट पाहत आहेत, पण त्या पुस्तकांना स्पर्श करायला विद्यार्थी तयार नाहीत. अशा प्रकारची परिस्थिती झाली आहे. लाखो रुपयाचे ग्रंथ तिथं आहेत, पण एक गोष्ट लक्षात ठेवा, ग्रंथाला किंमत तेव्हा असते ज्या वेळेला लाखो विद्यार्थी त्या ग्रंथाच्या सहवासानं घडत असतात आणि वाढत असतात. ग्रंथालयामध्ये ग्रंथ शोभा देत नाहीत. ग्रंथालयातली पुस्तकं ज्या वेळेला तुम्ही चाळून फाडता त्यावेळेला पुस्तक फाटलेलं असतं, पण त्यातून तुम्ही घडलेलं असता, पुस्तक तुमच्या अंतःकरणात आलेलं असतं आणि स्वाभिमानाची आणि अभिमानाची भरारी घेत तुम्ही पुढे जात असता. आणि म्हणून तुम्हाला मला विनंती करायची आहे की थोडंसं वाचत चला, दिवसातून तास, दोन तास, तीन तास मोबाईल बंद ठेवत चला, पण त्याऐवजी पुस्तकाची पानं उलगडत चला. त्याच्याशिवाय आपल्याला पुढे जाता येणार नाही. आपल्याला बाबासाहेब बाबासाहेब घडवायचे. परवाच ज्यांचं निधन झालं, मारुती चित्तमपल्लीची आठवण वारंवार येते. हा माणूस जंगलात राहिला आणि जंगलातल्या माणसाकडून जंगलातल्या पशुपक्ष्यांची आणि जंगलातल्या झाडांची गुपितं आणि गणित या माणसानं समजावून घेतली. कावळ्यांचे आवाज नेहमी आपण ऐकतो, पण मारुती चित्तमपल्लीनं कावळ्यांची भाषा अवगत केली आणि सांगितलं की कावळ्यांच्या काव या दोन शब्दाच्या मध्ये उच्चारणामध्ये जो फरक असतो त्या फरकातून त्याच्या मनामध्ये काय भावना असतात हे आपल्याला कळल्या पाहिजेत. प्रश्न साधे असतील, पण साध्या प्रश्नाच्या पाठीमागे ज्या वेळेला आपण पुढे जातो त्यावेळेला आपण त्या पद्धतीने यशस्वी होत जातो, याचा इतिहास आपल्या सगळ्यांच्या समोर आहे. आणि म्हणून मला विद्यार्थ्यांना विशेषतः सांगायचं आहे, मी जाईल तिथं जातो आणि या गोष्टी सांगतो की तुम्हाला या गोष्टी लक्षात आल्या पाहिजेत की आपल्याला पुढे जायचं आहे आणि आपल्याला प्रगती करायची आहे. तुमच्या आयुष्यातला हा महत्वाचा कालखंड आहे. या काळातच काही गोष्टी करणं शक्य झालं तर शक्य होत आहे आणि हा वेळ अजिबात वाया घालवू नका. उद्यापासून याच्यातले निमे तरी विद्यार्थी ग्रंथालयात दिसले पाहिजेत आणि ग्रंथपालांनी तक्रार केली पाहिजे की सारखे ग्रंथ बदलण्यासाठी आणि ग्रंथ वाचण्यासाठी या ठिकाणी विद्यार्थी येत आहेत. पण बाकीच्या तसं तक्रार कुणी करणार नाही आणि तुमच्या सगळ्या प्राध्यापकांना आनंद वाटेल की सगळे विद्यार्थी ग्रंथालयामध्ये जात आहेत आणि अभ्यास करतायत. पप्पा साहेबांकडून मिळालेली धडाडी, चिकाटी आणि खोलात जाण्याची वृत्ती, एवढे तीन गुण तुम्ही घ्या, तुम्ही आयुष्यामध्ये यशस्वी व्हाल, कधीही अपयश तुमच्या जवळ येणार नाही. आणि ज्या वेळेला यशस्वी व्हाल त्यावेळेला तुम्ही अभिमानानं सांगणार की ज्या शाळेमध्ये मी शिकलो त्या महाविद्यालयाच्या संस्थापकांनी आमच्या अंगामध्ये या प्रकारची जिद्द निर्माण केली आणि या जोरावरती आम्ही पुढे जात राहिलेलो आहे. एक दैदिप्यमान अशा प्रकारचा इतिहास तुमच्या महाविद्यालयाला आहे. सुरुवातीच्या काळात गोडाऊन मध्ये भरणारं कॉलेज प्रशस्त अशा इमारतीत या ठिकाणी भरायला लागलं. संस्थापकांबरोबर कोळेकर सरांचंही या ठिकाणी फार मोठं योगदान या संस्थेच्या विकासासाठी राहिलेलं आहे. आज आनंद असा आहे की सर या ठिकाणी उपस्थित आहेत आणि सगळ्यांबरोबर हसत खेळत संवाद साधतायत की या महाविद्यालयाची बावीस वर्ष आपण धुरा सांभाळली. आनंद या गोष्टीचा असतो की ज्या वेळेला या महाविद्यालयाला आपण जिथं काम करतो ती संस्था समर्थपणे सांभाळणारी पुढची पिढी निर्माण झाली. एक वर्ष शेख सरांनी सांभाळलं, आता निकम सरांवरती जबाबदारी आलेली आहे आणि अतिशय ताकदवान आणि सामर्थ्यवान असणारे निकम सर ती जबाबदारी लीलया पेलतील असं म्हणायला काही हरकत नाही. आणि हा सगळा उत्सव या ठिकाणी पप्पा साहेबांच्या जयंतीच्या निमित्तानं आपण साजरा करत आहोत. पुन्हा एकदा तुम्हाला हार्दिक शुभेच्छा. महाविद्यालयाच्या वतीनं सकाळी फळ वाटपाचा कार्यक्रम झाला, वृक्षारोपणाचा कार्यक्रम या ठिकाणी होतोय. या सर्वांसाठी माझ्या वतीनं मी हार्दिक शुभेच्छा देऊन विशेषतः मुलांना पुन्हा एकदा विनम्र अशा प्रकारचं अभिवादन करतो आणि त्यांना विनंती करतो की पुस्तकं वाचायला तुम्ही सुरुवात करा. शिवाजी महाराज वाचा, संभाजी महाराज वाचा, तुमच्या हाताला येईल ते पुस्तक वाचा, बालभारतीची पुस्तकं वाचा, कथा वाचा, गोष्टी वाचा. वाचाल तर वाचाल, वाचणं हे महत्वाचं आहे. आणि पप्पा साहेबांचं वाचन संस्कृतीवर विलक्षण अशा प्रकारचं प्रेम होतं. आपल्याला अनुभव असेल त्यांच्याशी बोलत असताना या प्रकारचे संदर्भ ते सहजासहजी सांगत असत. एवढे व्यस्त असताना सुद्धा प्रत्येक गोष्ट बारीकपणे ते अभ्यासत असत, वाचत वाचत असत. आणि ही भूमिका तुम्ही सगळ्यांनी स्वीकारावी अशाच प्रकारची विनंती या ठिकाणी करून पुन्हा एकदा पप्पा साहेबांच्या जयंतीनिमित्त त्यांना विनम्र अभिवादन करून सभेला मनपूर्वक नमस्कार करून या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.